आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. राजरत्न आंबेडकरांची टीका आंबेडकरी नेत्यांनीच संपवली लोकशाही. माजी माजी उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांच्या निवासस्थानी आज भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर पनवेल महानगरपालिकेचे उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांच्या भेटीस आले होते. पनवेलमधील रोडपाली या ठिकाणी आले होते. जगदीशभाई गायकवाड यांनी त्यांच्या जंगी स्वागत केले. बहुजन समाजाला एक खऱ्या नेत्याची गरज आहे, तो खरा नेता म्हणजेच राजरत्न आंबेडकर होय. जगदीशभाई म्हणाले, येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांना एक मंत्री म्हणून पाहतो. तसेच जगदीशभाई म्हणतात की ज्या पक्षात मी जातो तो पक्ष मी मजबूत करतो. त्याचप्रमाणे मी नगरसेवक तसेच उपमहापौर, माझी बहीण नगरसेवक आहे. त्यासोबत राजरत्न आंबेडकर असे म्हणाले की जगदीशभाई गायकवाड हे माझे मोठे भाऊ आहेत, बहुजनांचे नेते आहेत. ते बहुजन समाजाचे काम करताना दिसत नाही, त्यामुळे एकत्र येऊन समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजे. Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
काय सांगाल, आज भीम सैनिक जगदीश गायकवाड यांच्या घरी आपण आलात, एक पाहुणचार या ठिकाणी स्वागत आपलं झालं, काय सांगाल आजचा हा दिवस आनंदाचा?
खरं तर भाईंकडे येणं कारण आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि बऱ्याच वर्षानंतर मी आता सध्याच भारतात परत आलो आहे जून जुलैमध्ये आणि जूनमध्येच, तर भाईंची भेट घ्यावी आणि महाराष्ट्राचे जे राजकारण सुरू आहे, देशाचं जे राजकारण सुरू आहे की आमचे जे प्रतिनिधित्व कुठे ना कुठे आम्ही आता झिरोवर आलेलो आहोत. संसदेमध्ये आमचा पक्षाचा एकही कोणत्याही आंबेडकरी पक्षाचा एकही खासदार आज निवडून गेलेला नाही आणि आंबेडकरी राजकारण संपू नये आणि त्याच्यावर एक विचार विनिमय करण्यासाठी आम्ही आज भाईंकडे आलेलो आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या, कारण आता हे तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा आहेत, या विधानसभामध्ये काय करता येईल आणि जसं आमचं प्रतिनिधी कसे जास्तीत जास्त आम्हाला पाठवता येतील त्यावर विचार विनिमय करण्यासाठी आजची बैठक आहे. आणि भाईंसोबतच नाही तर सगळेच आंबेडकरी जे लीडर्स ज्यांनी बाबासाहेबांच्या या चळवळीला योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांसोबत आमच्या बैठका सुरू आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये या सगळ्या आंबेडकरी लीडर्स, त्यांच्या पार्टीज या सगळ्यांना एकत्रित करून आमचे प्रतिनिधी या येणाऱ्या विधानसभेमध्ये कसे जातील याच्यासाठी आम्ही ते विचार विनिमय करण्यासाठी आलो.
आपण खासदारकीचा काळ जर बघितला तर एका बाजूला एकही सीट न लढवलेलं केंद्रीय व्यक्तिमत्व रामदास आठवले यांना केंद्रात स्थान मिळालं आणि अनेक जागा लढून एकही सीट न आलं, याबाबत आपण काय वाटतं?
बघा, आमचं भांडण पोझिशनसाठी नाही, आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आज आठवले साहेबांना जी पोझिशन मिळालेली आहे ती पोझिशन असूनही त्यांच्याकडे पॉवर नाही. आमचं भांडण पॉवरसाठी आहे. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी नेवायचा अधिकार नाही अशा कॅबिनेट मिनिस्ट्रीला मला नाही वाटत की भारतात कुठेही स्थान असेल. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी निवडता येत नाही तो समाजाला काय न्याय देणार आहे? आणि म्हणून आमचं भांडण पॉवरला आहे. आमच्याकडे एक सरपंच जरी निवडून आला आणि तो जर त्याच्या गावातल्या लोकांना न्याय देत असेल तर माझ्यासाठी तो राष्ट्रपती पदापेक्षा मोठा असणार आहे, कारण आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आणि ही पॉवर आमच्या येणाऱ्या विधानसभेत कसे दिसेल, कारण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातलं जे काही खाजगीकरण सुरू आहे आणि सगळ्या सरकाऱ्या नोकऱ्या संपत चाललेल्या आहेत नॅशनल लेवलला, त्याचं कमीत कमी महाराष्ट्रामध्ये आम्हाला अडवला अडवता आलं पाहिजे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या अकॅडमिक इयर पासून सुरू होणार आहे ती महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस होण्यापासून थांबवणारी लोक आम्हाला विधानसभेमध्ये पाहिजेत. आणि जे काही अनुसूचित जातीवर अन्याय, अत्याचार, त्यांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत त्याच्यासाठी आवाज उठवणारी लोक आम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचे. या असली पॉवर असणारी लोक आम्हाला हवे. आम्हाला पोझिशन नुसतं अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह सीटवरनं आज अख्ख्या देशात वन थर्टी थ्री एमपीज खासदार आज निवडून गेलेले आहेत. साधं तोंड उघडायचा अधिकार त्यांना त्यांचे पक्ष देत नाही. आणि म्हणून आम्हाला असले खासदार नसलेले आमच्यासाठी बरे. आणि एक खासदार जो आमच्यासाठी बोलत असेल संसदेमध्ये उभा राहून किंवा आमदार विधानसभेमध्ये उभा राहून बोलत असेल तर आम्ही त्याच्यासाठी लढणार आहोत.
आपण पाहतो का आंबेडकरी चळवळीमध्ये नेहमीच ज्येष्ठ लोक वरच्या पातळीवर आहे, पण तरुणांना संधी आज मिळत नाही. आपण भविष्यात एक तरुण चेहरा म्हणून समोर याल का?
चेहरा तरुण चेहरा म्हणून आज बघा सगळा कोणतीही पार्टी असेल या तरुणांनीच त्या पार्ट्या वाढवलेल्या आहेत, पण यांचं रिप्रेझेंटेशन करायची संधी यांना मिळत नाही, यांचं प्रतिनिधित्व या पार्ट्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी यांना मिळत नाही. आणि म्हणून आता मला वाटतं आरपीआय मध्ये किंवा आंबेडकरी बीएसपी असेल का जे काही आंबेडकरी राजकारण आहे याच्यामधले जे काही आज वयोवृद्ध झालेले आहेत आता यांना रिटायर्ड होण्याची गरज आहे. त्यांना एक थिंक टँक म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे आणि तरुणांना संधी देता आली पाहिजे. ही तरुणांना संधी उपलब्ध करून देण्यासाठीच मी येणाऱ्या काळामध्ये या तरुणांसाठी एक राजकीय प्लॅटफॉर्म भारतामध्ये तयार व्हावा, महाराष्ट्रात नाही, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
प्रकाश आंबेडकर किंवा रामदासजी आठवले किंवा मायावती यांनी युपी सरकारला किंवा महाआघाडी सरकारला पाठिंबा दिलेला नाही, बीजेपीला सपोर्ट करतात.
पाठिंबा देण्यासाठी त्यांच्याकडे खासदारही नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या पाठिंब्याची मला वाटतं आता कोणत्याही ना इंडिया आघाडीला ना एनडीएला कुणालाही त्यांची गरज राहिलेली नाही. पण ही खूप मोठी शोकांतिका आणि खूप मोठं आम्हाला अनालिसिस करायची वेळ आहे की आमच्या पाठिंब्याची गरज कालपर्यंत जोपर्यंत आमचा पाठिंबा मिळत नव्हता तोपर्यंत सरकार बनत नव्हतं, पण आज ही खूप मोठी शोकांतिका आली की आमचा पाठिंबा नसतानाही आज सरकार बनतायत आणि आमच्या पाठिंब्याची आज गरज उरलेली नाही. का तर आमचं पर्सेंटेज किंवा आमचे वोट्स आता डायरेक्ट इंडिया आघाडीला जात आहेत, डायरेक्ट व्हीबी एमव्हीए ला जात आहेत आणि म्हणून तो तो जो आमचे वोट्स डायरेक्टली आता या पार्ट्यामध्ये जात आहेत ते बांध बांधण्याची आता गरज आहे. हे बांध बांधण्यासाठी मायावतीजी आणि प्रकाश आंबेडकरजी असफल राहिलेले आहेत आणि म्हणून आता एक नवीन टीम पुढे आली पाहिजे आणि त्यांनी आपली मतं सिक्युअर करून या दोन्ही इंडी किंवा एनडीए या दोघांनाही पटवून दिलं पाहिजे की आमच्या व्यतिरिक्त तुम्हाला सरकार बनवता येणार नाही. ही जी बॅलन्सिंग पॉवर बाबासाहेबांनी दिलेली आहे ही बॅलन्सिंग पॉवर कुठेतरी आमच्या नेत्यांनी नष्ट केलेली आहे. ही बॅलन्सिंग पॉवर किंवा बॅलन्सिंग वोट आम्हाला पुन्हा उभा करायचा आहे. आम्ही ज्याच्या बाजूने उभं राहू त्याची सरकार बनतील अशी पॉवर मला माझ्या समाजाला पुन्हा स्थापन करून द्यायची आहे.
राजकीय गोष्टी सतत चालूच आहेत, अनेक मंत्रिपदासाठी भांडतायत, चढउतार चालू आहे, पण राजकीय दृष्ट्या सोडून जर अस्पृश्यतेचं जाणीव करून दिली जाते, काही तरुणांमध्ये भ्याड हल्ला देखील होतोय, याविषयी तुम्ही काय सांगाल? त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते, तुम्ही म्हणता तुमची पॉवर कमी आहे, कधीतरी पॉवर कमी पडते, तर त्याविषयी तुमचा सपोर्ट कसा असणार?
नाही, आम्ही अस्पृश्यता अजूनही मिटलेली नाही. जसं आता एक खरं तर अनकॉन्स्टिट्युशनल वर्ड आहे दलित, हा दलित वर्ड महाराष्ट्राने तर हद्दपार केलेला आहे, नागपूर खंडपीठाची तशी ऑर्डर आहे, परंतु तरीही अजून जे पूर्वीचे अनटचेबल्स आहेत त्यांच्यावर आजही ती अनटचेबिलिटी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये फॉलो केली जाते. आजही म्हणजे गुजरातचे आपण I P S ऑफिसरचं उदाहरण घ्या, त्याला स्वतःच्या लग्नामध्ये घोड्यावर बसण्याची परवानगी तिकडच्या समाज व्यवस्थेने दिली नाही. म्हणजे आजही हे असे प्रकार सुरू आहेत आणि म्हणून आम्हाला आमचे रिप्रेझेंटेटिव्ह, आमचे जे काही आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मंत्री तिथे असणं गरजेचं आहे. आणि हे रिप्रेझेंटेशन देण्यासाठी ही पॉलिटिकल की जी बाबासाहेबांनी सांगितली होती ती political key is the master key, आणि म्हणून ती पॉलिटिकल पॉवर आपल्यामध्ये हातात असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्हाला आमचे आज जसं ॲट्रॉसिटी ऍक्टमध्ये कायदा आहे सेपरेट कोर्ट्सचा, अजूनही अख्ख्या देश
अज्ञातवास म्हणजे अज्ञातवासात मी कधीच नव्हतो.
मी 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 एक मी याचं एक उत्तर देऊ का?
आज Yes.
मी एक उत्तर देतो. बघा, सिंह जर चार पावलं मागे जात असतो ना तर तेव्हा तो एक मोठी झेप घेण्यासाठी तो मागे जातो.
नवीन मोड बांधण्याची तयारी दिसते, काय सांगाल यावर?
ऑलरेडी माझी मोठ बांधलेलीच आहे, पण ती मला पसरवायची आहे. ओके, आणि ती पसरवत असताना मला जो सगळ्यात महत्त्वाचा जे आहे ते आपण काय करायला पाहिजे, आणि माझ्याकडे एवढं अभ्यासू वर्ल्डमध्ये धम्माची मुवमेंट घेऊन जाणारे व्यक्तिमत्व जर आपल्यासोबत आहे तर मग आम्हाला काय कोणाची गरज आहे. मगाशी जो विषय आपण मांडला तर आता लोकांना विचाराची गरज आहे आणि आम्हाला अन्यायाच्या विरुद्ध लढायचं आहे. आणि आज आपण पाहिलात की आमचे जे काही सिनियर लीडर आहेत, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकर असतील, मायावती जे असतील किंवा आठवले असतील, आज पहा यांना कुठे ना कुठेतरी डाग लागलेला आहे, पण निष्कलंक लीडर जर कोण होऊ शकतो तर त्यांचं नाव राजरत्न आंबेडकर आहे. म्हणजे महाराष्ट्रात, भारतात, भारतामध्ये आपण कुणालाही कुठेही विचारलात तर राजरत्न आंबेडकर एक नवीन स्पिरिट आहे. आणि तरुणांमध्ये असंख्य तरुणांची इच्छा आहे की आता आमच्यावरती अन्याय हजारो वर्ष होत आले, परंतु अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोण आमच्याकडे आहे, तर आमच्याकडे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब आहेत. आणि म्हणूनच आज समाज महाराष्ट्रातल्या या सगळ्या बहात्तरीच्या लीडर लोकांना फेकून देणार आहेत आणि राजरत्न म्हणजे यांना घेऊन अख्खा महाराष्ट्र आणि भारत देश त्यांच्या सोबत राहणार आहे आहे ऑलरेडी. परंतु आम्हाला राजकीय वाटाघाटीमध्ये काय आता करायचं आहे, आदरणीय आंबेडकर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्या संदर्भात माझा जो काय हातखंडा आहे, माझा राजकीय जो काय अनुभव आहे त्याचा उपयोग नक्कीच जसा विद्याताईला ज्या वार्डात किंवा पनवेलमध्ये होतो त्याच्यापेक्षा महाराष्ट्रात आणि भारतात माझं एवढं नाही, पण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझं संघटन आहे, माझी मित्रमंडळी आहे. माझ्याकडे केवळ बुद्धिस्टच नव्हे तर इतर सर्व समाजाची लोक आहेत. आगरी असेल, कोली असेल, भंडारी असेल, तेली असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, धनगर असेल, मराठा, सगळ्याच समाजाची लोक महाराष्ट्रात मला जुडलेले आहेत. तर नवीन क्रांती घडवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि या रायगड जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली जी क्रांती केलेली आहे त्या क्रांतीचीच वणवा घेऊन आदरणीय राजरत्न साहेब संपूर्ण देश फिरत आहेत. आदरणीय मुकुंदराज आंबेडकर साहेब यांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे की बघा अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे. मी कालच माझ्या या तरुण वकील साहेब वगैरे सगळे बसलो होतो, त्यांनी जो मला अनुभव काय आहे त्यांच्यावरती झालेल्या आंदोलनाच्या केसेस आहेत, मी सांगितलं भीमा कोरेगावच्या केसेस आहेत, आमच्या मुलांना नोकऱ्यांचा प्रश्न आहे, आमचे अनेक प्रश्न आहेत, आमच्या कुटुंबाच्या कुटुंबाला मारहाण होते. आता भिवंडीचा जो प्रश्न आहे, तरुण मुलाची मर्डर झाली, मी जेव्हा ऍक्टिव्ह आहो या रायगड जिल्ह्यात ॲट्रॉसिटी ऍक्टच्या केसेस झालेल्या नाहीत, कारण मी जसाच तसा उत्तर देतो. माझ्या कार्यकर्त्याला मारला तर माझे कार्यकर्ता त्याला मारतात. आणि म्हणून या जिल्ह्यात सर ॲट्रॉसिटी ऍक्टचं प्रमाण हे फक्त पैसे घेऊन काय तुरळक म्हणजे थोटी जे थोतांड आहेत तेच करू शकतात, आणि तेही बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये नाहीत. ते काही काँग्रेसमध्ये आहेत, ते काही इकडे आहेत, ते काही तिकडे आहेत, तो माझा पार्ट नाही. परंतु या जिल्ह्याला सलोखा ठेवण्याचं काम, हा जिल्हा सक्षम बाबासाहेबांचे मुलं इथं सातबारा जो मिळाला आहे तर रायगड ठाणेकरांना तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांच्या मुलं मिळालेला आहे. इथली जी खोतीची शेतीची लढाई आहे ते बाबासाहेब लढल्यात. चिरनेर जंगल सत्याग्रहाची केस बाबासाहेब लढल्यात. आपल्याला या रायगड जिल्ह्याचा इतिहास पूर्ण माहिती असेल आणि म्हणून या इतिहासाला उजाळा देण्याचं काम आता मला वाटतं आदरणीय राज राजरत्न आंबेडकर साहेब या महाराष्ट्राला देशाला देतील. त्याची पूर्ण तरुण आज जे तरुण आहेत ते सगळे आदरणीय परवा तुम्ही हिरानंदीचं आंदोलन साहेबांनी बघितलं, दोन दिवस साहेब तिथेच होते. म्हणजे हे फक्त आता अन्यायाच्या विरोधात बघा, जे बिग लीडर आहेत त्यांना आता आम्ही खरं ते संपलेले आहेत. कोण दुसऱ्या कोण मागून जातोय तो कोण पुढून जातो, हे सगळे यांच्या कमिटमेंट फेल झालेले आहेत. मला विश्वास आता आमचा समाजाचा आणि धम्माचा जो विश्वास आहे ते इंटरनॅशनल लेवलला आदरणीय राजरत्न साहेब काम करतात. त्यांना वेळ कमी पडते, मी त्यांना विनंती केली आपण बसायचं आहे, आमचं कौटुंबिक नातं आहे, जसं ते माझ्यासाठी माझे भाऊ आहेत, त्यांचे वडील माझ्यासाठी आदरणीय वडीलच आहेत, पण त्यांच्या या सगळ्या आम्हाला दिलेले जे बारकावे आहेत ते घेऊन आता, कारण आज आज चळवळ संपलेली आहे, चळवळ आमच्या नेत्यांनी संपलेली आहे, संपवलेली आहे, गहाण ठेवलेली आहे. एक आतून पाठिंबा देतो, एक बाहेरून करतो. मग आता कुठेतरी आम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आंदोलन आम्हाला हे उभारायचं. आमचं आंदोलन हे आमच्या मुलांना आम्हाला न्याय द्यायचा आहे, तरुणांना न्याय द्यायचा आहे. मला का माझ्या मुलांना नोकरी लावायचं नाही, माझ्या मुलांना नोकरीची गरज आहे का तर नाही, परंतु माझ्या मुलांसारखे अनेक मुलं बेरोजगार आहेत, अनेक प्रश्न समाजाचे आहेत. आमच्याकडे गायरानीचे प्रश्न आहेत, महारवतनी जमिनीचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, एज्युकेशनचे प्रश्न आहेत, भरत्या नोकर भरत्यांचे प्रश्न आहेत, प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, सगळं क्षेत्र प्रायव्हेट झालेलं आहे. अनेक प्रश्न घेऊन आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब या देशात जी फाईट, जी झुंज देतात त्या खऱ्या अर्थाने त्या आम्ही सर्व तरुणांनी त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. मी त्यांना नेहमीच सॅल्यूट करतो आणि करत आलेलो आहे. जरी त्यांचा मोठेपण आहे की जगदीश गायकवाडनी मला राजकारणात त्यांचा मोठेपण आहे, आम्ही राजकारणात आणणारे कोण, तुमच्याच वडिलांनी तुमच्याच आजोबांनी आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दिलाय, त्या मार्गावर आम्ही आहोत आणि म्हणून आम्ही आपल्या सोबत आहोत. आमचं निमित्त मात्र दादांचं ना माझं म्हणजे आमचं घरातलं कौटुंबिक नातं आहे.
त्यामुळे आम्ही इथे आलो, मी म्हणून नाही, मला एकदा फोन करावाच लागेल. आणि म्हणून एवढं सगळं वातावरण भारतात, देशात, महाराष्ट्रात चालू आहे, मग आम्ही काहीतरी केलं पाहिजे. आम्ही बाबासाहेब आंबेडकर, खरे आंबेडकर घेऊन जगदीश गायकवाड आता या रायगड ठाण्यात उतरलेला आहे, कोकणात उतरलेला आहे. या आमच्या वादळाला कोणीच रोखू शकणार नाही, कारण ज्याच्यासोबत राजरत्न आहे त्याला कोणच रोखू शकणार नाही. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की आता विधानसभेला आम्ही काय तयारी करायची आहे ती मगाशी साहेबांनी सांगितलं तुम्हाला.
लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.